आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक परिवहन विभागाने जाहीर केलेल्या आदेशामध्ये काय सांगितले आहे ते पाहणार आहोत. The Transport Department's order, which was effective immediately. Effective म्हणजे प्रभावी, इमिडिएटली म्हणजे ताबडतोब. परिवहन विभागाचा आदेश जो ताबडतोब लागू झाला. Specifies minimum fares based on three slabs of vehicle costs. Specifies म्हणजे स्पष्टीकरण करणे, बेस्ड म्हणजे आधारित, स्लॅब म्हणजे टप्पा, कॉस्ट म्हणजे भाडे. वाहनांच्या किमतीच्या तीन टप्प्यावर आधारित किमान भाडे ठरवले आहे. The first slab includes all vehicles costing up to 10 lakh rupees. Includes म्हणजे समावेश. पहिल्या टप्प्यामध्ये 10 लाख रुपयांपर्यंतच्या सर्व वाहनांचा समावेश आहे. For which the minimum fare is fixed at 100 rupees for up to 4 kilometers and 24 rupees for each subsequent kilometre. Subsequent म्हणजे त्यानंतरचे. ज्यासाठी किमान भाडे 4 किलोमीटरपर्यंत 100 रुपये आणि त्यानंतरच्या प्रत्येक किलोमीटरसाठी 24 रुपये ठरवले आहे. The second slab includes all vehicles costing between 10 lakh rupees and 15 lakh rupees. Between म्हणजे दरम्यान. दुसऱ्या टप्प्यामध्ये 10 लाख ते 15 लाख रुपयांच्या दरम्यानची सर्व वाहने समाविष्ट आहेत. For which the minimum fare up to 4 kilometers is 115 rupees and an additional 28 rupees for each subsequent kilometre. Additional म्हणजे अतिरिक्त. ज्यासाठी 4 किलोमीटरपर्यंतचे किमान भाडे 115 रुपये आणि त्यानंतरच्या प्रत्येक किलोमीटरसाठी अतिरिक्त 28 रुपये आहे. The third slab includes all vehicles costing over 15 lakh rupees. तिसऱ्या टप्प्यामध्ये 15 लाखांपेक्षा जास्त किंमत असलेल्या सर्व वाहनांचा समावेश आहे. For which the initial 4 kilometers will cost a minimum of 130 rupees and an additional 32 rupees for each subsequent kilometre. Initial म्हणजे सुरुवातीचे. ज्यासाठी सुरुवातीच्या 4 किलोमीटरसाठी किमान 130 रुपये आणि नंतरच्या प्रत्येक किलोमीटरसाठी अतिरिक्त 32 रुपये मोजावे लागतील. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल आणि यातून काही शिकला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.